हे मशीन आहे, हे जे पाईप आहे ना, नाही का, पूर्ण चकाचक झालं. ओके. भरपूर अशी दुकाने शनिवारची बंद असतात. जाऊ दे, आपल्याला आता रविवारी एक चक्कर मारायला लागेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. सुप्रभात मित्रांनो, आज आहे शनिवार. या पटकन. किती तारीख आहे काय माहिती, झालं काय माहिती आहे का? जसं तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की शनिवारचा आमचा एक स्पेशल प्लॅन असतो. तर स्पेशल प्लॅन आज बायकोने म्हणले की आज करायची मिसळपाव. <laughs> मिसळपाव तसं आमच्या भागामध्ये भेटतो, डेबेवाडीला भेटतो, इकडं नाही भेटत आमच्या साईडला, डेबेवाडीला जायला लागतं. पण बायको म्हणले की हायच टाईम, तर चला शनिवारचं, तसं मी निवांत असतो शनिवारचं, तर म्हणले की चला मिसळपाव बनवूया. आणि बाय the way भरपूर लोक शिव्या घालतात ते की गाडी <laughs> धुवा, आज धुणार आहे गाडी, आज एकदम प्रॉपर पद्धतीने मशीननी धुणार आहे गाडी घरातच. तर आता झालं काय माहिती आहे का, पाव भेटणं हे लय मोठं चॅलेंज आहे आमच्या भागामध्ये. त्याचं कारण म्हणजे पाव सहसा जास्त काय भेटत नाहीत आणि भरपूर जे पाव आहेत म्हणजे जे बेकरी आहेत त्यांना फक्त वडापाववाल्यांची ऑर्डर असते. तर आता आमच्या गावामध्ये एक येतात पाववाले, कराडवरनं येतात, तर त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, जाऊया. ते आता ते म्हणतात की आम्ही येतोय तिकडच्या साईडला स्टॉपवर येतात ते, तर म्हणलं मी येतो तिथं आणि तिथनं घेऊन जातो, दाखवतो तुम्हाला पण. भरपूर लोक आता गणपतीला येणार आहेत गावाला, भरपूर लोकांचा प्लॅन पण असतो वडापाव घरात बनवणं किंवा मिसळपाव बनवणं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. किती आहेत याच्यात?
हा, एक दोन म्हटलं तुम्ही.
एक लादी पाहिजे नाही, एक एक एक. मग आलो आहे तर मामांच्या दुकानाचे येतं, तसे पाव भेटतात मामांकडं, पण ते काय लिमिटेड स्टॉक असतं ना तुमच्याकडं वडापावचे. तर बघा हे आहेत पाववाले. अहो तुमचा नंबर देऊ का खाली व्हिडिओच्या खाली? भरपूर आता आमचे महिंदात येणार सगळी लोक पुण्यावरनं, ॲडव्हर्टाईज होईल.
हा, द्या की
50 रुपयाला किती पाव?
15 पाव.
स्वस्त आहे पुण्यापेक्षा.
हो.
बरोबर, दुकान विकान सगळं दिसतं.
आमचं दुकान दिसतं सर तुमच्या.
बा थांब, बघा हे आहेत यांचा हा टेम्पो आहे छोटा असा. इथं स्क्रीनवर नंबर देतो, तर तुम्ही आता गणपतीला भरपूर लोक येतात आमच्या गावामध्ये, ते पाव यांना लय त्रास देतात, पाव पाहिजे पाव पाहिजे, ते भेटत नाहीत ना, त्यांना फोन करा. साधारणतः 10च्या आसपास येते ना गाडी इथं, 10च्या आसपास.
हो, 10.
फोन नंबर देतो इथं स्क्रीनवर, त्यांना फोन करा, तर ते तुम्हाला सांगतील की किती वाजता गाडी येते. आणि फोन केल्यावर सांगा त्यांना की व्हिडिओ बघितला त्यावेळेस फोन केला. शेड बघा, शेड बघा, प्रोटीन खाता ते, प्रोटीन. अरे असलं काय, हे प्रोटीन आहे, हे प्रोटीन आहे, हे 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 प्रोटीन आहे, <laughs> हे प्रोटीन आहे.
हे प्रोटीन आहे हे. काय मैदा.
ए गाडी इकडे बाळा आपली.
हे स्क्रीनवर, स्क्रीनच्या मागं मी पण राहणार आहे काय.
ये किती 15 पाव भेटले. गाडी आपली आहे इथं. चल बा,
मी पाणीपुरी आणली.
मी पाणीपुरी पण आणली आपण.
मी पाणीपुरी आणली तुला साठी.
मला मला
आता गले पाणीपुरी.
चल मग.
घरी या म्हण, घरी या खायला तुम्ही.
तुम्ही गली खायला चला.
चला.
कुठं चालत चालला तू?
हा.
चालत चालला एकटा?
नाही जीप.
जीपमध्ये जायचं. चला. दत्ता शेटकडे गेलो बघा, केस कापून आली बघा, टकलं करून टाकलं. हे काय पावसाळा, पाऊस ये जा ये जा करतो ना, त्याच्यामुळे बाहेर फिरत असतो. ते पाणी मरून म्हणून थोडा सर्दी शिंका करत होता. बा दाखव कुठे गाडी आहे बघा, गाडी कुठे हे बघा, गाडी बघा यांनी कुठे टाकले आता.
कसं काय पडली?
हा अरे तुझी गाडी तूच टाकलीस की?
कसं पाय? कोणी टाकली?
कुणी टाकले? तूच टाकलीस. कशी काढणार आता गाडी ती?
ते.
नांगा घेऊन ये, नांगाने खोदून काढ, नांग्याने खोदून काढ. आता आमचा प्लॅन काय, जस्ट बिल्डरला फोन केला, त्या बिल्डर येतोय. तर साधारणतः आमचा प्लॅन आहे की कराडला जायचं. कराडला जरा एक काम आहे, तर ते काम आहेच. तर घरामध्ये मी वरती चढलेलो, जे आपलं गाडी धुवायचं मशीन आहे ते शोधायला, ते तर गावले, पण माशाची जाळी काय गावना झाले. तर म्हणलं आता कराडला जसं तसं पण आपलं काम आहेच, तर म्हणलं जाऊया कराडला आणि माशाचं जाळं पण घेऊ, ते दुसरी पण कामं करू, एक दोन कामं ते सगळं निपटू. मग कराडला जायचं म्हणून आपली ओला लावले चार्जिंगला, झाली 100%. आणखी घरामध्ये बघा कामं काढले, सगळी कलरिंगचं काम चालले, कारण की आम्हाला बसवायचं आहे गणपती. ते सगळी पुट्टी बिट्टी सगळं भरले टकाटकमध्ये. हे कसला वास येतोय काय ह्याच्या कसला वास येतोय? ह्या ऑइल पेंटचा वास येतोय. अरे आता मच्छर येतात बाहेर. सगळा सेटअप झाला आपला गाडी धुवायचा. पण बघा पावसाने हजेरी लावले. आपल्याकडे बघा हे मशीन आहे ॲग्रोचं, जोडलं आहे आतमध्ये. आमच्याकडे एक मोठी पाईप होती, त्या पाईपला जोडले. युजली काय असतं बघा, हे मशीन आहे, ही जी पाईप आहे ना बघा तिथं बघा फुटली. ही जी पाईप आहे ना, या पाईपला पुढे वॉल असतो आणि ते आपल्याला ह्याच्यात ठेवायचं असतं, काय म्हणतात त्याला, पाण्याच्या एका बादलीमध्ये किंवा ड्रमात ठेवायचं, त्याच्यानंतर ते खेचून घेतो. पण मी आता काय केलं आहे, हे डायरेक्ट कनेक्ट केले. ते बघा तिथं बघा फुटली बघा पाईप आमची, नवीन आणायला पाहिजे. दिसलं का चिंगाळी उडते बघा तिथं. ते दाखवतो कसं, जुन्या लोकांना माहीतच असेल हे कसलं मशीन आहे, ज्या लोकांना माहीत नाही त्यांना.
एव्हरी प्रॉब्लेम का सोल्युशन आहे एमसील. हे बघा, <laughs> याला लावलं एमसील. इथनं लीक होत होतं ना, तर तात्पुरतं जरी राहिलं तरी ठीक आहे, नाही तर मग नंतर मग दुसरी पाईप आणता येईल मोठीवाले. पाईप पण लय महाग झाल्यात बरं का, छोटीशी पाईप लय महाग बस. पण जरा व्यवस्थित धुवू. हे बाकी पूर्ण शेवाळ आहे आपल्याकडे, सगळं आहे, शॅम्पू विम्पू सगळे, त्यामुळं काय जास्त डोकेदुखीची काय टेन्शन नाही आपल्याला, म्हणजे जास्त डोकेदुखी नाही आहे. ओके, तर महाग आहे बघा. ओके, हे पण जाम झालं, हे पण बदलायचं, पण काम चालतंय ना. बघा हे हा गट्टू आहे ना, हा पण जरा बदलायचा. बघा कसं झालं आता, तुमच्या समोरच झालं बघा, हे आत जात नाही. हे पण जरा गंजलंय. आता हे पण बघा, हे पण फोम पण जरा रिपेअर करायचे आपल्याला जरा. इथं ते हे असतात ना स्टॅपलर असतात बघा, ते असे मारायचे, ते मारायचे जरा इथं. आता झाले काय माहिती आहे का, गाडी जरा लय झाले, तर पहिलं म्हणलं बोरिंगच्या पाण्याने धुवू आणि नंतर मग आपलं प्रेशर मारू त्याच्यावर.
नाही का पूर्ण चकाचक झालं. ओके, दिसते का आता चकाचक गाडी? पाणी पाहिजे. तर आता काय झालं माहिती आहे का, संध्याकाळचे वाजलेत. संध्याकाळचे म्हणजे काय काय म्हणायचं काय माहिती, दुपारचे 4 वाजून 11 मिनटं झालेत. ते मिस्त्रींचं जरा काम करायचं होतं, त्यासाठी थांबलेलं. बघा काटाकाटमध्ये आमची भिंत झाली रंगून, तिथं गणपती बसणार आहे त्या कोपऱ्यामध्ये. तर आता झालं काय माहिती आहे का, आणि एक गोष्ट, ही जी इथं ट्यूब होती ना बघा, ही हातातली ट्यूब, तर सेम टू सेम बघा, तिथे एक ट्यूब आहे, इथे एक ट्यूब आहे. तर ही ट्यूब काय म्हणजे बंद पडले, चालत ना झाली ही ट्यूब. तर जस्ट ट्यूब खोलली तर ट्यूबच्या मागं बघा लिहिले 20/9/2023, साधारणतः 1 वर्षाची वॉरंटी असते याची. तर ही वॉरंटीमध्ये आहे. तर ते इलेक्ट्रिशियन ज्यांनी काम केलं ना त्यांना फोन केला, म्हणलं असं असं आहे, तर ते म्हणले भेटेल म्हणले बदलून, तर काढून घेऊन जावा. एक दिवससुद्धा लेट केलं तर ते म्हणले भेटणार नाही. तर आता किती, आज 31 ऑगस्ट आहे, मग साधारणतः एक 20 दिवस तरी आहेत अजून. तर म्हणलं चला जाऊया तळमावल्याला. तळमावल्यामध्ये आहे दुकान, तळमावल्यामध्ये आपण हे करू, चेंज करू. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं गणपती पण बसवायचं, तर आपण जरा डेबेवाडीमध्ये जाऊन जरा गणपतीची जी दुकान आहेत ना ती जरा बघून येऊ, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की गणपती आपल्या इथं कसे कसे असतात, दुकानामध्ये कसे कसे गणपती आहेत. तळमावल्यात एक, डेबेवाडीत एक जायचं आहे, त्याच्यानंतर तिथनं पुढं जायचं तळमावल्यात. बाकी आपली बघा <clears throat> आज घेऊन जाऊया जरा ओला. 100% चार्जिंग केली. जसं मी तुम्हाला मध्ये व्हिडिओच्या मध्ये सांगितलेलं की आम्हाला जायचं होतं कराडला, जरा एक दोन कामं होती, पण झालं काय, कराडमध्ये फोन केला तर तिकडे थोडा वाईस वाईस पाऊस पडतोय. आणि इथं जसं माहिती तुम्हाला सांगितलं मी, आपलं रंगाचं पण काम सुरू होतं, तर त्यांचं आज फिनिश होता, म्हणजे संपत होतं काम. तर त्यासाठी म्हणलं की नको जायला. आणि बिल्डरनी पण आपल्याला दिलेला आहे डिचू, बिल्डर गेला बावदासोबत विट्याला, तर म्हणलं कोणच नव्हतं जायला सोबत, तर म्हणलं काय करायचं म्हणलं आता एकटं. तर म्हणलं जर हायच आपल्याकडे टाईम तर आपण दुसरी जी आपली कामं आहेत ना ती निपटवत जाऊया. आज आपल्यासोबत येते प्रशांत, गोलाच घेऊन जाऊया. तो पण होता इथंच, त्याला म्हणलं चल जाऊन येऊया. ए गाडी चालवतोस ना, स्कूटी येते का? <laughs> प्रशांत शेट आले तेव्हा गावाला आले. हे बघा आत्ता आम्ही आहे तळमावल्यामध्ये.
काय गणपती दिसेना झालेत. बाबू तर मला म्हणला की लय भारी भारी गणपती आलेत. मे बी दुकान शनिवारचं बंद असतं की रे, भरपूर अशी दुकानं शनिवारची बंद असतात. जाऊ दे, आपल्याला आता रविवारी एक चक्कर मारायला लागेल. गणपती आहेत पण असं काय वाटणं झाल्यात. या लोकांनी बाहेर एक आणि दोनच गणपती ठेवलेत. डिझायनिंग गणपती असतात ना एकदम भारीतले, ते माझ्या मते दिसलेच नाहीत, त्यासाठी गाडी काय थांबवली नाही. बाकी ट्यूब पण काय रिप्लेस झाली नाही, ते दुकानच बंद आहे. शनिवार मोस्टली बंदच असतं सगळं. आता उद्या परत चक्कर मारायला लागेल, नाही तर याची वॉरंटी संपली ना, 20 तारखेला संपते, 20 सप्टेंबरला, मग रिप्लेस करून नाही भेटणार. उद्याच यायला लागते आता वाटतं. आता आम्ही चाललोय बघा सरळ पुढं. हा डावीकडे रोड जातो काळगावला आणि उजवीकडे जातो आपल्या ढेबेवाडीला.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.